नमस्कार, आज मी साधी सोपी पटकन होणारी कमी साहित्यातील बटाट्याची चमचमीत चविष्ट भाजी करते आहे. अर्धा किलो बटाटे उकडून घेतलेत, त्यांची सालं काढून घेतलेली आहेत. बटाट्याच्या बारीक फोडी मी करून घेते आहे. बटाटा बारीक चिरून झालेला आहे. गॅस चालू केलेला आहे. कढी तापत ठेवलेली आहे. 3 चमचे तेल घातलेले आहे कढीत. 1 चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडते आहे. अर्धा चमचा हिंग घातला आहे. अर्धा चमचा हळद घालते आहे. आलं, जिरे आणि मिरची यांचा 1 चमचा ठेचा घालते आहे. हिरव्या मिरच्यांचे तुकडे घातलेले आहेत. 2 मोठे कांदे उभे चिरलेले आहेत, ते आणखी 7-8 कढीलिंबाची पानं घातलेली आहेत. फोडणी छान परतून घेते आहे. फोडणीचा मस्त सुगंध पसरलेला आहे. कांदे लवकर शिजावेत म्हणून थोडंसं मीठ आणि 1 चमचा पाणी घातलेलं आहे. कांदे परतून घेते आहे. बटाट्याच्या फोडींवर चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि फोडी वर खाली करून मीठ सर्व फोडींना लावून घेते आहे. आपले कांदे मऊसर झालेले आहेत. त्याच्यामध्ये बटाट्याच्या फोडी घालून घेते आहे. भाजी ढवळून घेते, एकत्र करते आहे, म्हणजे फोडणी सर्व बटाट्याच्या फोडींना लागेल. देवाच्या नैवेद्याला जी भाजी करतो ती कांदा लसूण विरहित असते, आणखीन थोडीशी कोरडी असते. इथं भाजी ओलसर होण्यासाठी मी 2 चमचे पाणी घातलेलं आहे. भाजी परतून घेते आहे. बटाटे आपण उकडून घेतलेले आहेत, तरी पण अजून एक वाफ येणं गरजेचं आहे. त्याच्यावर मी झाकण ठेवून घेते आहे. 1 मिनिट झालेलं आहे. झाकण काढून बघते. मस्त रंग तर किती सुंदर आलेला आहे. आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद केला आहे. भाजी सर्व्हिंग प्लेटमध्ये काढून घेते आहे. बघता क्षणीच तोंडाला पाणी सुटेल अशी भाजी झालेली आहे. मुलांना तरी भाजी अतिशय आवडती. ही भाजी तुम्ही फ्रँकीमध्ये, डोशाबरोबर, ऑफिसच्या डब्यामध्ये, मुलांच्या डब्यामध्ये पण देऊ शकता. आबालवृद्ध सर्वांना हवासा खावासा वाटणारा बटाटा कोणी न करतील त्याला मनापासून टाटा, अशी सर्वांची आवडती लाडकी अशी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचे अभिप्राय कळवा. परत नवीन रेसिपी घेऊन भेटणारच आहोत. तोपर्यंत स्वस्थ रहा.